राम राम शेतकरी बंधूंनो, काय चाललंय? तरी आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं, आपण मागच्या वेळेसचा एक व्हिडिओ बनवला होता बघा. तर तो व्हिडिओ याच्या आधारावर होता की माझावर येणे. आपण मागच्या वेळेस बोललो होतो, आपण व्हिडिओ बनवतो म्हणजे जेव्हा सक्सेस होईन तेव्हाच तो यूट्यूबला टाकतो आपण. तर व्हिडिओचं कारण हे होतं की माझावर येणे. तर आपण आणलेली पाट, ही आपल्याकडची पाट, ही पाट फक्त मित्रांनो 1000 रुपयाला आणली होती म्या. आता नाही कोण तिला हजाराला देणार. मला आता तिला त्या दिवशी बोकडांच्यात 7,500 रुपयाला पाट मागितली होती, पण काय आपण दिलेलं नाही. तर मित्रांनो, ही एक पाट उपचार कोणता कोणत्या चित्रभाव केलता ते तुम्हाला मी सांगणार आहे आता. आणि मागच्या व्हिडिओमध्ये माझावर येण्यासाठी मी एक गोळीचं आणि इंजेक्शनचं नाव सांगितलं होतं. तर ते आपण वापरलं होतं गोट्यावर. वापरून माझावर व्यवस्थित एकदम योग्यरित्या आणि योग्य पद्धतशीरपणे माझावर आले. आणि आज आपण आपल्या इथे एक बेनूचा बोकड होता आणि तो काही कारणास्तव एक जणाला इकला होता बघा. त्या गोठ्यावर नेलती लावायला, तर तिथं लावायचे 500 रुपये एकाचे घेतले. तर दोन होत्या नेमका, दोनला ट्रीटमेंट केली ते आपण. ही काय एक पाट आणि तिकडे एक बसलेली. तर या दोन्हीला ट्रीटमेंट करून आज त्यांची लागवड झालेली. ही काय ही एक मित्रांनो शिळी होती, ती शनिवारच्या बाजारातून आणलेली. ही पण आज लावली त्या बोकडाकडून आपण. बघताय मित्रांनो तुम्ही, यो काय यो बोकड होता, बोकड प्युअर जातवाने मित्रांनो. हा, तर मित्रांनो, तुम्हाला मी ती माझावर येणाऱ्याचे गोळीचे नाव आणि इंजेक्शनचं नाव सांगितलं होतं. गोळी दिल्याबरोबर हे असं दिसत असन, मायांग तिचं असं गुलाबी सर झालतं. दिसतंय का मित्रांनो? आता थोडं व्हाईट व्हाईट पडायला लागलंय. तर माझावर दिल्यावर ते माझावर गोळ्या दिल्यानंतर हे अशी आलतं. म्हणजे तिचं हे थोडक्यात लक्षण होतं मित्रांनो, लालसर पडणं, गुलाबी पडणं, शेपूट हलवणं, ही तिची लक्षणं होती. तर आपलं कार्यक्रम हा व्यवस्थितरित्या पार पडला, भारी वाटलं.
मित्रांनो, जर शिळी माझावर असेल तर ती स्वतःहून अशी बोकडा पुढं उभा राहते आणि ती गोळी दिल्यामुळं ती माझावर आली आणि ती बघताय तुम्ही बोकडा पुढं अशी उभा स्वतःहून राहिलेली आहे. तिला काही धरलेली नाही कोणी, काय नाही काय नाही. ती माझावर असल्यामुळं उभा राहते, ती बोकडापासून लांब पण जात नाही. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, मोकळी सोडून ती लागली या बोकडाकडून. बोकड जातीचा आहे, पाठी गावरानी. ही पण मित्रांनो त्याच बोकडाकडून लागलेली पाठी. ती बोकड कोटा क्रॉस आहे तुम्ही बघत असताना. आणि ही पण जेव्हा बोकड आपल्याकडं होता ही शिळी तेव्हाच लागली होती. आणि त्या बोकडाची पैदास मित्रांनो, आता शिळीचं कान तुम्हाला दाखवतो, बोकडाचं कान दाखवतो. का आता बोकड लागलं ही वाज घ्यायला, पण आता लागलेली याच्याने काय होणार नाही. कान बघितलं लय नाही, कान दिसतात का मित्रांनो? तर तो बोकड लागला होता, म्हणजे त्या बोकडाचा हा पोरगा आहे थोडक्यात. ह्यो पोरगा आहे ना त्या बोकडाचा आहे. तर तुम्हाला ही काय या शिळीवरती त्या बोकडाची आत्ताच्या बोकडाची आई आहे दाखवलेली. कस काय पैदास पडली मित्रांनो कमेंटमध्ये सांगायची. हिचे कान बघा आणि याचे कान बघा, याला गावातच मुकतोय ठेर. मित्रांनो, शेळी पालन करायचं असेल तर नुसत्या गावरान शेळ्या आणून त्यांचंच एखादं बोकाड ठेवणं ही धंदा चुकीचा आहे. त्याच्यासाठी आपल्याकडं बेनूचा बोकड आहे, हा चांगल्या क्वालिटीचा पाहिजे तरच आपला गोठा भविष्यात सक्सेस होणार आहे. नाहीतर आपण बोकड बारकं लई ती जमत नाही. बोकड हा चांगलाच लागतो. तर बोकड चांगला असला म्हणजे करडं मोठांली पडतात, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि करडं मोठांली झाली म्हणजे वाढीला फरक पडतो, दुधाला फरक पडतो. तर मित्रांनो धन्यवाद. शेळी कसं काय लागली ते कमेंटमध्ये सांगायचे आणि बोकडाची जात पण कमेंटमध्ये सांगायची. बघू तुम्हाला किती बोकडांच्या शेळ्यांच्या जातीतलं कळतंय.